नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण छान अशी एक रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझा चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जाईल. चला तर मग आजच्या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आज आपण हिरव्या मुगाची ही भाजी तयार केलेली आहे. तर मूग पहा रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले होते, त्यापासून ही पौष्टिक अशी भाजी आपण तयार केलेली आहे. तर अगदी झटपट होते. त्याचबरोबर पहा याला अगदी घरगुती साहित्य लागतं. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर इथे पहा आपण एक वाटी मूग घेतलेले होते, ते मूग मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. आता याच्यातील संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर हे मूग आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे पहा मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण हे मूग घालून घ्यायचे आहेत. आता याला पहा थोडीशी चव वाढवण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेलं आहे, मीठ आणि जिरा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे आपण कोथिंबीर जरा जास्तीची वापरणार आहोत, यामुळे भाजीला छान अशी चव येईल. तर पहा पाणी न घालता याचं थोडंसं जाडसर असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला अगदी बारीक करायचं नाही आहे किंवा खूप मोठंही ठेवायचं नाही आहे, या पद्धतीने हे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे पहा एक आपण मोठा बाऊल घ्यायचा आहे, यामध्ये आपण वाटलेलं मिश्रण काढून घेऊयात. तर इथे पहा ही जी भाजी आहे ती मी चार ते पाच लोकांसाठी करत आहे, त्यासाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा तेल घातलेला आहे. आता ही जे आपण वाटून घेतलेले जे मूग आहेत याचे आपण वडे तयार करून घेणार आहोत. हे वाफवून घ्यायचे आहेत, ते अगदी हलके होण्यासाठी इथे मी एक चमचा तेल वापरलेलं आहे. आता हे थोडं आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि पुढचं वाटण करून घेऊयात. तर इथे पहा एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण लसूण खोबऱ्याचं वाटण करायचे. यासाठी मी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं पाणी न घालता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा यामध्ये मी एक चमचा जिरंही घालून घेतलेला आहे. सर्वात आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहा हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं वाटण आता आपण काढून घेऊयात. तर हे जे वाटण आहे हे अगदी चार पाच दिवस सहज टिकतं. नेहमीच्या भाजीला असं वाटण करून ठेवलं तरीही चालेल. यानंतर पहा तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो याची प्युरी तयार करून घेणार आहे. तर यालाही पाणी घालण्याची गरज नसते, व्यवस्थित अशी याची प्युरी तयार होते. तर इथे पहा या पद्धतीने हे सर्व वाटण आपले तयार झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये पहा भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत.
तर हे सर्व आता आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या पद्धतीने आता पहा आपण सांडगे करतो त्याच पद्धतीने आपण याचे थोडेसे मोठे असे वडे तयार करून घेणार आहोत. आता हे बाजूला ठेवून घेऊया. इथे पहा एक मी स्टीमरची प्लेट घेतलेली आहे, याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे वडे तयार करून घेऊयात. तर पहा स्टीमरमध्ये मी पाणीही गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यावरती ही प्लेट घालून घेतलेली आहे आणि थोडेसे लांबट आकाराचे हे वडे आपण इथे घालून घ्यायचे. अगदी आपण ज्या पद्धतीने सांडगे करतो त्याच पद्धतीने ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. आता इथे आपले सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता याला आपण झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दहा ते बारा मिनटं हे आपण वाफवून घ्यायचे आहेत. तर मीडियम फ्लेमवरती हे वडे मी दहा ते बारा मिनिट वाफवून घेतलेले आहेत. तर पहा अगदी छान असे कोरडे झालेले आहेत, हे अजिबात हाताला चिटकत नाही, हे तयार झालेले आहेत. हे बाजूला ठेवून घेऊया. इथे एक आपण कढई घेतलेली आहे, यामध्ये साधारण तीन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावरती यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर पहा जे आपण वडे तयार केलेले आहेत ते वडे तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करूनही खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. तर इथे पहा कांदा छान परतला गेलेला आहे. आता जे आपण लसूण खोबरे कोथिंबीरीचं वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे, तेही परतून घ्यायचं आहे. आपण इथे सर्व कच्चं साहित्य वापरलेलं होतं त्यामुळे परतताना अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर पहा दोन ते तीन मिनिटांनंतर याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, मसाला छान परतलेला आहे. आता यानंतर आपण जे कांदा टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती तीही यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे पहा आपण कांदा कच्चा वापरलेला होता त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. आता पहा इथे आपण टोमॅटो घातलेला आहे, ते व्यवस्थित असं शिजण्यासाठी इथे आपण मीठ वापरलेलं आहे. संपूर्ण भाजीचं मीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला थोडा व्यवस्थित असा भाजण्यासाठी इथे आपण झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून हे तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पहा दोन ते तीन मिनिटांनंतर मी याचं झाकण काढलेलं आहे. सर्व मिक्स करायचं आहे आणि इथे पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा मी इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, अर्धा चमचा इथे मी कसुरी मेथी वापरलेली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला एकदा छान असं परतून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून पावडर मसालेही छान असे भाजले गेले पाहिजेत. जर तुम्हाला मिश्रण थोडं कोरडं वाटलं तर अगदी दोन तीन चमचे पाणी घालून हे मसाले भाजून घेऊ शकता.
आता इथे पहा आपला मसाला अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. मी दुसऱ्या बाजूला पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. गरजेनुसार आपण यामध्ये गरम पाणीच घालून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. या पाण्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. तर पहा अगदी दोन मिनिटात याला उकळी आलेली आहे. हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पहा आपण वडे तयार करून घेतलेले होते ते वडे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर इथे आपण थोडे वडे बाजूला ठेवलेले आहेत, ते आपण फ्राय करून खाणार आहोत. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी मंद करायचा आहे. मंद गॅसवरती हे दहा ते बारा मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पहा दहा बारा मिनटं झालेले आहेत. रस्साही छान असा दाटसर झालेला आहे आणि वडेही शिजले गेलेले आहेत. आता वरून आपण कोथिंबीर घालूयात आणि ही आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर पहा आता तयार झालेली भाजी आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पहा अगदी नॉनव्हेजसारखी ही भाजी दिसत आहे, चवीलाही तितकीच छान आहे. तर नॉनव्हेजला पर्याय म्हणून तुम्ही कधीतरी अशी छान पौष्टिक भाजी नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर माझा चॅनेल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.